हा चित्रपट kaju जो आहे हा एका मुली आणि वडिलांच्या प्रेमावर आधारित आहे. एक मुलगी आपल्या वडिलांकडे काय हट्ट करावा, काय नाही करावा, मुलांनी आपल्या वडिलांसोबत कसं राहावं आणि वडिलांनी मुलींसाठी काय केलं पाहिजे आणि तो कितपत थराला जातो, हेच या चित्रपटातून तुम्हाला पाहायला मिळेल.
कळलं कसं नाही प्रेम हे बापाचं, दाखवलं जग जन आपल्या डोळ्यानं. कळलं कसं नाही प्रेम हे बाप,
हाय, माझं नाव शयुरी रीना शिरीष सरोदे. मला या चित्रपटात काम करून खूप आनंद झाला. मी या चित्रपटात सरू या भूमिकेत काम करत आहे. एक वडील आपल्या मुलीचा हट्ट पुरवण्यासाठी काय काय करतात आणि एक वडील आणि मुलीचं नातं काय असते हे बघण्यासाठी तुम्ही नक्कीच 3 जानेवारीला चित्रपटगृहात जाऊन आमचा चित्रपट नक्की बघा.
दाखवलं जग जन आपल्या डोळ्यानं. मागितलं ते दिलं, कधी नाही टाळलं. मागितलं ते दिलं, कधी नाही टाळलं. देवाकड जग सार मायासाठी मागलं, कधी नाही कळलं,
नमस्कार, मी अमित राऊत. kaju या चित्रपटात किसनची भूमिका करतो आहे. किसन म्हणजे बाप. बाप हा कसा असावा, किती पिचलेला असावा, कसा खंबीर असावा, हा या तुमच्या येणाऱ्या या kaju चित्रपटामध्ये 3 जानेवारीला दिसणार आहे. तो त्याच्या मुलीसाठी किती कष्ट करतो, तिची कशी इच्छा पूर्ण करतो, हा बाप तुम्हाला 3 जानेवारीला या चित्रपटामध्ये पाहायला मिळेल.
कधी नाही कळलं, कधी नाही कळलं प्रेम हे बापाचं. कधी नाही कळलं प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं.
नमस्कार, मी रेणुका टापरे. मी kaju या चित्रपटामध्ये रुक्मिणीची भूमिका करत आहे, म्हणजे सरूच्या आईची. रुक्मिणी ही एक अशी आई आहे जी घरावर कोणतीही परिस्थिती आली तर संपूर्ण घराला सांभाळून घेते आणि परिस्थितीबद्दल कधीच नवऱ्याला बोलून दाखवत नाही की आपली परिस्थिती काय आहे. ती जे आहे त्याच्यात समाधान मानते. माझं एवढंच म्हणणं आहे की संपूर्ण महाराष्ट्र जनतेने हा मूवी नक्की बघायला जावं, कारण ही मूवी एक किसनची नाही तर प्रत्येक बापाची आहे. तर सर्वांनी चित्रपट बघायला नक्कीच. धन्यवाद.
दिवस रात तो मायासाठीच राबतो, डोळ्यातलं पाणी मायेच्या पदराले पुसतो. दिवस रात तो मायासाठीच राबतो, डोळ्यातलं पाणी मायेच्या पदराले पुसतो. खोट नाट हसन हे कसरे बा त्याला जमता, इवलस जग त्याच माया भोवती फिरत. कधी नाही कळलं, कधी नाही कळलं, कधी नाही कळलं प्रेम हे बापाचं. कधी नाही कळलं प्रेम हे बापाचं, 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 प्रेम हे बापाचं.